आपल्यासोबत एम एस आर डी सीचे उपाध्यक्ष तसेच मॅनेजिंग डायरेक्टर अनिल कुमार अ, सर आहेत, ज्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण अ, समृद्धी महामार्ग जो येतो याला म्हणजे दिशा कशी द्यावी याचं काम जे आहे ते यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. पाहायला गेलं गेल्या अनेक वर्षांची मेहनत आणि आज आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण समृद्धी महामार्ग नागपूर ते ठाणे म्हणजे आमनेपर्यंत जो आहे तो सुरू झालेला आहे. कसं वाटतं या क्षणी?
नाही, आज आजचा हा दिवस माझ्या दृष्टीने खूप आनंदाचा दिवस आहे. खूप आनंद होतो आहे, कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो आहे या महामार्गाशी मी सुरुवातीपासून जोडलो आहे. म्हणजे एखादा प्रकल्प हाती घेताना त्याची आखणी आधी केली जाते आणि त्यानंतर त्याचा एक प्रकल्प अहवाल तयार केला जातो. आखणीपासनं प्रकल्प अहवाल तयार करण्यापासनं मी या प्रकल्पाशी जुळलो आहे. सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार सतरामध्ये मी जेव्हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळामध्ये आलो, मुख्य अभियंता या पदावरती मी या ठिकाणी रुजू झालो आणि मुख्य अभियंता, त्यानंतर Joint Managing Director Engineering, Technical Head of the M S R D C आणि त्यानंतर आता Managing Director of the M S R D C या तिन्ही पदावरती काम करत असताना हा समृद्धी महामार्ग हा पूर्ण माझ्या कार्यकाळामध्ये पूर्ण झाला. या गोष्टीचा मला खूप आनंद होतो आहे.
म्हणजे फार असं म्हणजे क्वचित घडतं की म्हणजे अर्थ की म्हणजे
आणि असं क्वचित घडतं आहे की एक अधिकारी अगदी एक अधिकारी अगदी सुरुवातीपासूनच अगदी म्हणजे प्रकल्पाची सुरुवात होण्यापासून संपेपर्यंत, आणि तोही एवढ्या मोठ्या मॅग्निट्यूडचा हा प्रकल्प आहे. आपण या प्रकल्पाची व्याप्ती जर पाहिली तर हा सातशे एक किलोमीटरचा थ्री प्लस थ्री लेन असलेला सिक्स लेन एक्सप्रेसवे आहे. आणि याच्यामध्ये इंजिनिअरिंग स्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर एक हजार नऊशे तीन छोटी मोठी पुलं याचं बांधकाम आम्ही केलं आहे. तसं जानेवारी एकोणीसला आम्ही याची सुरुवात केली होती. त्यानंतर कोविडच्या दोन वेव्ह येऊन गेल्या याच्यामध्ये. हेवी रेनफॉल झोन आहे हा, पावसाळ्यामध्ये काम करता येत नाही, तरी पण आम्ही टप्प्याटप्प्याने या महामार्गाची निर्मिती बावीस ते पंचवीस या तीन वर्षामध्ये केली. एकोणीसला सुरू झालेला प्रोजेक्ट बावीसमध्ये आमचा पाचशे वीस किलोमीटर वाहतुकीसाठी खुला केला गेला होता. त्यानंतर टप्प्याटप्प्याने ऐंशी किलोमीटर, पंचवीस किलोमीटर आणि आता हा शे शे शेवटचा शहात्तर किलोमीटर हे आम्ही टप्प्याटप्प्याने पूर्ण केले. म्हणजे एवढ्या मोठ्या मॅग्निट्यूडचा जो प्रकल्प आहे एवढ्या कमी वेळेमध्ये पूर्ण करणं आणि एवढं आव्हानं असताना समोर, ते खरंच एक म्हणजे ब ब मनस्वी आनंद देणार आहे.
पण वारंवार तुमच्या माध्यमातूनच काय तर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून हेच सांगण्यात येत होतं की हा शहात्तर किलोमीटरचा जो टप्पा होता हा फार अवघड होता आणि मुख्य म्हणजे ही जी टनल आहे त्यामध्ये फार अवघड भाग हिचा पण होता. म्हणजे नेमकं काय असा अवघड म्हणजे वाटत होता आणि ते संपूर्ण आता तुम्ही त्याला तोंड दिलंय, आता संपूर्ण समृद्धी महामार्ग समोर आला.
शहात्तर किलोमीटरचा जो हा टप्पा आहे, शहात्तर किलोमीटरमध्ये अकरा किलोमीटर लांबीमध्ये आम्ही बोगदे बांधले. म्हणजे अकरा किलोमीटर लांबी अशी आहे डोंगराची की तिथे बोगदे बांधणं आवश्यक होतं, तिथे बोगदे बांधले. बारा किलोमीटर लांबी अशी होती, खूप मोठ्या अशा खोल खोल दऱ्या होत्या, त्यामध्ये आम्ही बारा किलोमीटर लांबीमध्ये पुलं बांधली. एकूण सोळा सोळा पुलं बांधली त्या ठिकाणी. म्हणजे बारा आणि अकरा तेवीस किलोमीटर लांबी जी आहे ते टनेल आणि मोठ्या पुलामध्येच गेली. दुसरं या ठिकाणी सहा मीटरपासनं ते बेचाळीस मीटरच्या उंचीपर्यंत असे छोटे छोटे जे हिलॉक्स आहेत, ते सहा मीटर ते बेचाळीस मीटरपर्यंतचं कटिंग जे आहे ते पण आम्ही कटिंग साधारणतः बारा किलोमीटरच्या लांबीमध्ये केलेलं आहे. आणि सहा मीटरपासनं ते सत्तावीस मीटरपर्यंत असं व्हेरिएबल व्हॅलीचं भराव जो आहे तो सहा किलोमीटरपर्यंत केलेला आहे. म्हणजे तो बारा आणि सहा अठरा आणि बारा तीस आणि ते अकरा असं एक्केचाळीस किलोमीटरचा जो भाग आहे, म्हणजे टनेल, पुलं, कटिंग, फिलिंग याच्यामध्ये गेलेला आहे. आणि बाकीच्या सहा किलोमीटर लांबीमध्ये तसं फॉरेस्ट या ठिकाणी अठ्ठावीस किलोमीटर लांबीतनं आहे, पण ती आता या एक्केचाळीस किलोमीटरमध्ये फॉरेस्ट पण गेला आहे. पण त्या व्यतिरिक्त पण सहा किलोमीटर लांबीमध्ये फॉरेस्टची लांबी असल्यामुळे असं सत्तेचाळीस किलोमीटरचा जो पोर्शन आहे या स्ट्रेचमधला, हा असा आव्हानात्मक असा पोर्शन होता. या ठिकाणी खूप अशा खोल दऱ्या असल्यामुळे, उंच हिलॉक असल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी ॲक्सेस नव्हते. कन्स्ट्रक्शन मशिनरी जर घेऊन जायचं तर कसं घेऊन जायचं, तोही प्रॉब्लेम होता. अठ्ठावीस किलोमीटरमध्ये फॉरेस्ट असल्यामुळं फॉरेस्टमधनं घेऊन जाता येत नाही. मग आर ओ बीमधनं जातं, एकशे वीस मीटरची आर ओ बी काही ठिकाणी होती, फॉरेस्ट एरियामध्ये परत ते नव्वद मीटरची होती. म्हणजे वेगवेगळ्या अशा विड्थ पण त्या ठिकाणी कमी होती. तर अशा वेळेस आर ओ बी आर ओ डब्ल्यूमधनंच, म्हणजे आमची जी काय राईट ऑफ वे आहे त्यामधनंच ते ॲक्सेस तयार करत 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 त्या पुलाच्या साईडपर्यंत पोहोचणे किंवा टनेलच्या साईडपर्यंत पोहोचणे हे भयंकर आव्हानात्मक काम होतं. आणि सगळी आव्हानं आम्ही पेलवली आणि हा महाकाय प्रकल्प जो आहे, आव्हानात्मक प्रकल्प आम्ही पूर्ण करू शकलो.
सर, म्हटलं जातं शेतकरी राजा, शेतक बळीराजा म्हटलं जातं, परंतु अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी याच संपूर्ण प्रकल्पामध्ये गेलेल्या आहेत. मला हे म्हणायचं आहे, म्हणजे त्यांना हवा तसा मोल मिळालेला आहे, परंतु तो मोल कशा पद्धतीने पुढे वापरावा किंवा त्याचं काय करावं याचं नॉलेज आपल्याच म्हणजे एम एस आर डी सीच्या माध्यमातून दिलं गेलंय असं कुठेतरी म्हटलं जात होतं.
बरोबर आहे,
ते नेमकं नेमकं खरं आहे का? कारण की वारंवार काय होतं, प्रकल्पांना जमिनी जातात, शेतकऱ्यांना भरपूर पैसा मिळतो, परंतु तो पैसा खर्चायचा कसा हे शेतकऱ्यांना कोण सांगत नाही.
अगदी बरोबर आहे. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आम्ही भूसंपादनाचं काम सुरू केलं त्या काळामध्ये हे प्रत्यक्ष दहा जिल्ह्यातला हा महामार्ग जातो आणि दहा जिल्ह्यामध्ये आम्ही असे तीनशे पन्नास कम्युनिकेटर्स नेमले होते. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये संवादक ज्याला म्हणतो आपण, पस्तीस पस्तीस असे संवादक प्रत्येक जिल्ह्यामध्ये होते. असे एकूण तीनशे पन्नास ह्या संवादकांनी खूप मोठं काम केलं. हा प्रकल्प लोकांना समजावून सांगणं, या प्रकल्पातनं काय मोबदला मिळतो त्याची माहिती लोकांना देणं आणि मिळालेला मोबदला कशा पद्धतीने त्याची आपण गुंतवणूक करायला पाहिजे, जेणेकरून म्हणजे त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण होऊन भविष्यामध्ये सुद्धा त्यांना कसं काय म्हणजे बचत करून त्यातनं त्यांचं आयुष्य सुकर करता येईल, असं ह्या सं संवादकांनी त्यांना हा प्रकल्प समजावून सांगितला आणि त्यांना फायदा पण झाला. बऱ्याच लोकांना या ठिकाणी तुम्हाला सांगतो की नव्वद टक्क्यापेक्षा जास्त भूसंपादन हे संमतीने झालेलं आहे आणि ते संमतीने करताना आम्ही लार ॲक्टप्रमाणे जो चारपट मोबदला द्यावा लागतो, आम्ही पाचपट मोबदला दिला.
नव्वद टक्के म्हणजे जास्त भूसंपादन झालं होतं समृद्धीने आणि जे काही दहा टक्क्याचं भूसंपादन होतं ते अन्य कारणामुळे, त्यात काही लिटिगेशन असतील किंवा काही प्रॉब्लेम असतील, त्यामुळं ते कंपल्सरी ॲक्विजिशन आम्हाला करावं लागलं.
मला एक असा शेवटचा प्रश्न आहे, म्हणजे आपण ज्या रस्त्यासाठी काम करतो इतका वर्ष आणि तो महामार्ग तयार होतो, त्याचं लोकार्पण होतं आणि जेव्हा त्यावरनं पहिली गाडी धावते ती ही उपमुख्यमंत्र्यांच्या हातून, मुख्यमंत्र्यांच्या हातून, धाकधूक जाणवते का?
नाही, कसं आहे की पहा, माननीय मुख्यमंत्र्यांनी गाडी चालवणं, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी गाडी गाडी चालवणं खरोखरच म्हणजे आमच्यासाठी हा सौभाग्याचा क्षण आहे. आम्ही तयार केलेल्या या रस्त्यावरती आता मुख्यमंत्री महोदयांनी गाडी चालवली, नंतर उपमुख्यमंत्री महोदयांनी गाडी चालवली, त्यावेळेस त्यांच्यासोबत आम्ही गाडीमध्ये होतो. प्रकल्पाबद्दलची माहिती आम्ही त्यांना दिली, टप्प्याटप्प्यावरती हा प्रकल्प आम्ही कसा केला, टनेल कसं बांधलं, पुलाची निर्मिती कशी केली, ही माहिती आम्ही देत देत जात होतो. आणि तेव्हा तो तो जो अनुभव होता तो प्रवासाचा, की अगदी अठरा किलोमीटर जाणं आणि अठरा किलोमीटर येणं, छत्तीस किलोमीटरचा जो प्रवास होता तो अतिशय सुंदर असा प्रवास होता. आणि त्यामध्ये प्रकल्प पूर्णपणे आम्ही त्यांना समजावून सांगितला आणि ज्या पद्धतीनं राईड घेतला गेला, म्हणजे मुख्यमंत्री महोदय भाषणामध्ये पण त्याच्या म्हणजे प्रेस कॉन्फरन्समध्ये पण ते बोलले की या ठिकाणी अतिशय सुंदर असा रस्ता झालेला आहे आणि अगदी म्हणजे तुम्हाला असे जर्क्स वगैरे काय असे जाणवत नाहीत. ह्या पोर्शनमध्ये आपण बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचं काम झालं आहे आणि ती आमच्या कामाची पावती आहे.
नक्कीच आपल्यासोबत अनिल कुमार सर होते, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण दिशा ही या समृद्धी महामार्गाला देण्यात आलेली आहे. नक्कीच आत्ता देखील आपण पाहू शकतो गाड्या ये जा करत आहेत, म्हणजे आजपासून हा संपूर्ण समृद्धी महामार्ग नागरिकांसाठी खुला झालेला आहे. त्याचमुळे आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, गेल्या अनेक वर्षांपासून हा सुरू असलेला प्रकल्प आता येणाऱ्या अनेक वर्षापर्यंत नागरिकांना, प्रवाशांना समृद्धमय प्रवास करून देणार की नाही. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.